नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाचा शुगर फ्री केक बनवणार आहे. अनेकदा काय होतं, एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस उपवासाच्या दिवशीच येतो, मग त्यावेळेस सेलिब्रेशन करताना केक खायचं म्हटलं की मग कुणालाच केक खाता येत नाही. अशा वेळेस जर आपण हा उपवासाचा केक बनवला तर सर्वांना केक खाता येतो आणि सेलिब्रेशन पण होतं आणि बनवायलाही खूप सोपा आहे आणि साहित्यही खूप कमी लागतं. केक बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये 1 लिटर दूध घ्यायचं. मी इथे शुगर फ्री केक बनवते आहे म्हणून मी साखर घातली नाही आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे साखर घालून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दूध एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे दूध लवकर आटलं जातं. 1 लिटर दुधापैकी अर्धा लिटर दूध शिल्लक राहिलं की यामध्ये अर्धी वाटी काजूचे तुकडे घालायचे, अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची, 1 चमचा साजूक तूप आणि 1 वाटी किसलेलं पनीर घालून घ्यायचं. हे सर्व पुन्हा व्यवस्थित शिजवून घ्यायचं. दूध आटताना कढईच्या कडेला जे लटकलेलं असतं ते मधून मधून काढत राहायचं, काहीच वाया जाऊ द्यायचं नाही. तुमच्याकडे जर बाकीचे ड्रायफ्रूट्स असतील जसं पिस्ता, अक्रोड, बदाम हे सर्व तुम्ही यामध्ये घालू शकता. तसंच खजूर पण घालू शकता. फक्त मनुके घालू नका, कारण मनुका शिजला की त्याची टेस्ट बदलते. पनीर घातल्यामुळे दूध लवकर आटतं आणि दाणेदार असं मिश्रण तयार होतं, त्यामुळे केक खूपच टेस्टी लागतो. शेवटी शेवटी दूध कंटिन्यू हलवत राहायचं, कारण जसं दूध घट्ट व्हायला लागतं तसं ते कढईला चिटकायला लागतं, त्यामुळे ते कढईचं काढत राहायचं. दूध पूर्णपणे आटलेलं आहे, त्यात पाणी काहीच शिल्लक राहिलं नाही. आता गॅस बंद करून द्यायचा. यानंतर एक केक टीन घ्यायचा, त्याला खाली बटर पेपर लावून कोटिंग करायचं. खाली ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे, भरपूर ड्रायफ्रूट्स घालायचे. यात वरतून हे मिश्रण घालून घ्यायचं, वरतून प्लेन करायचं आणि केक टीन अलगद टॅप करायचं, म्हणजे मिश्रण एकसारखं बसेल. यावर वरतून आता झाकण ठेवायचं. आपल्याला हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, भाज्यांचा वगैरे स्मेल याला लागायला नको म्हणून हे झाकून ठेवायचं आणि 2 तासानंतर बाहेर काढायचं. केक पूर्णपणे थंड झाला की चाकूच्या साहाय्याने त्याच्या साईड्स थोड्या ओपन करायच्या, म्हणजे केक भांडं सोडतो लवकर. बघा, यम्मी असा केक तयार झालेला आहे, रसरशीत केक दिसतोय. याला आता आपण थोडंसं वरतून गार्निश करू. गार्निश करण्यासाठी मी इथे वरतून डेट्सचा अर्धा भाग वरती मधोमध लावला आणि साईडने मनुके लावलेत काळे.
वाव, यम्मी असा केक तयार झालेला आहे. माउथ वॉटरिंग, बघूनच तोंडाला पाणी येत आहे. तुम्हाला आजचा केक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. केक कसा झाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.